घरातील सर्व भाज्या संपलेल्या असतील आणि भाजीला काय बनवावं हे सुचत नसेल तर ही चमचमीत आणि झणझणीत शेवभाजी एकदा नक्की ट्राय करा. अगदी घरीच मसाला तयार करून झटपट तयार होणारी ही शेवभाजी असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण शेवभाजीचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये काही खडे मसाले भाजायचे आहेत. मसाल्यांमध्ये 1.5 तमालपत्र घेतलं, 1.5 चमचा धने, अर्धा चमचा शहाजिरे, 5 मिरे, 5 लवंगा, एक सुगंध वेलची, एक स्टार फूल आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे सर्व खडे मसाले आपल्याला अगदी हलकेसे भाजायचे आहेत. मसाले भाजत असताना अगदी छान असा सुगंध यायला लागतो. लगेचच हे मसाले आपल्याला पॅनमधून बाजूला काढून घ्यायचे आहेत. मसाले जास्तही करपवायचे नाहीत, अगदी हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. ही शेवभाजी मी 4 लोकांना पुरेल इतकी बनवत आहे, त्या प्रमाणामध्येच हे खडे मसाले मी घेतलेले आहेत. जर का तुम्हाला शेवभाजी कमी बनवायची असेल तर खडे मसाले थोडेसे कमी केले तरी देखील चालू शकतं. खडे मसाले भाजलेले आहेत, पॅनमधून बाजूला काढते. आता त्याच पॅनमध्ये एक पळी इतकं तेल घातलं, यामध्ये थोडासा जास्तीचा लसूण, 3 छोटेसे आल्याचे तुकडे आणि एक मोठ्या आकाराचा उभा चिरलेला कांदा भाजण्यासाठी घातलेला आहे. कांदा लवकर आणि छान भाजावा यासाठी मी सुरुवातीलाच यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आता हा कांदा आपल्याला अगदी छान असा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा तांबूस रंग आला की यामध्ये आपल्याला पाव वाटी इतकं किसून घेतलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. आता हे खोबरं देखील आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं परतत असताना कांदा आणखीन छान असा परतला जात आहे, त्यामुळे कांद्याला हलकासा रंग आला की लगेचच यामध्ये खोबरं घालायचं. हलक्याशा तांबूस रंगावरती खोबरं परतून झालं की यामध्ये मोठ्या आकाराचा चिरून घेतलेला टोमॅटो घातला, सोबतच कोथिंबीरीचे हिरवे देठ घातलेले आहेत. आता हा टोमॅटो आणि कोथिंबीर देखील आपल्याला हलकीशी परतून घ्यायची आहे. टोमॅटो हलकासा मऊसर होईपर्यंत परतून झालेला आहे. सर्व साहित्य छान असं भाजलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. भाजून घेतलेले सर्व खडे मसाले पूर्णपणे थंड झालेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता हे मिक्सरला आपल्याला पाण्याचा वापर न करता अगदी बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने खडे मसाले वाटून झालेले आहेत. शेवभाजीचा मसाला तयार आहे. आता आपण भाजून घेतलेलं कांदा, खोबरं आणि टोमॅटोचं वाटण बनवायचं आहे. ते देखील आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. त्यानंतर यामध्ये फ्रेश कोथिंबीर घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्सरला अगदी बारीकसर असं आपल्याला वाटून घ्यायचं.
आहे.
शेवभाजी बनवण्यासाठी लागणारं वाटण देखील तयार आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये फोडणी करता 2 पळ्या तेल घातलं. तेल गरम झालं की पाव चमचा जिरे घातलेला आहे. काही कढीपत्त्याची पानं घातली, एक हिरवी मिरची घातलेली आहे. बनवून घेतलेलं संपूर्ण वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. वाटण वाटत असताना आपण थोडंसं पाणी घातलेलं होतं, त्यामुळे या वाटणाला थोडासा ओलसरपणा आहे. तो ओलसरपणा दूर होईपर्यंत हे वाटण आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद पावडर घातलेले आहे. ठेवणीतलं तिखट आणि बॅडगी मिर्च पावडर घातलेले आहे. बनवून घेतलेला शेवभाजीचा मसाला घातला आणि व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. घरी शेवभाजी मसाला बनवल्यामुळे दुसरे कुठलेही मसाले घालण्याची आवश्यकता पडलेली नाही. फक्त हळद पावडर, बॅडगी मिर्च पावडर आणि ठेवणीतलं थोडंसं काळं तिखट घातलं. मिक्सरचं भांडं विसून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे मसाले एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. एक चमचा इतकं चवीकरता मीठ घालत आहे आणि व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेते. आता गॅस अगदी लो करायचा, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 1 ते 2 मिनिटासाठी लो गॅसवरती हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. 2 मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढते तर बघू शकता मसाल्यांना तरी काही सुंदर आलेली आहे. मसाल्यांना अगदी छान असा रंग आलेला आहे. आता हे मसाले एकदा व्यवस्थित हलवून घेऊयात. मसाले झाकण ठेवल्यामुळे अगदी छान शिजलेले आहेत, पण मसाल्यांमध्ये थोडासा ओलसरपणा वाटत आहे, त्यामुळे झाकण न ठेवताच असं अधूनमधून हलवत हे मसाले मी परतून घेत आहे. मसाले अगदी छान असे ड्राय झालेले आहेत, म्हणजेच यामधलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. शेवभाजी बनवत असताना गरम केलेल्या पाण्याचाच वापर करायचा, त्यामुळे भाजीला चव छान येते, त्याचबरोबर पटकन छान अशी लालसर तरी येते. एकदा व्यवस्थित असं हलवून घेते. हा कट किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम केलेलं पाणी घालू शकता. तर अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती मी हा कट आहे तो बनवून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि या कटला फुल गॅसवरती हलकीशी उकळी काढून घेते. त्यानंतर गॅस अगदी लो करते आणि थोड्या वेळासाठी हा कट आहे तो शिजवून घेते. थोड्या वेळासाठी हा कट मी झाकण न ठेवता शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता याला रंग काय सुंदर आलेला आहे, तरी पण छान आलेले आहे आणि सुगंध म्हणाल तर याचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारचा टेस्टी कट इथं आपला बनवून तयार झालेला आहे. यामध्ये शेवभाजीची शेव घालते आणि याला व्यवस्थित असं एकदा हलवून घेते. ही भाजी आम्ही लगेचच सर्व करणार आहोत, त्यामुळे मी लगेचच यामध्ये शेव घातलेली आहे. तुम्ही जेव्हा ही भाजी सर्व करणार असाल त्यावेळेसच तुम्ही यामध्ये शेव घाला, नाहीतर शेव पूर्णपणे यामध्ये विरघळली जाते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि ही शेवभाजी आहे ती एकदा व्यवस्थित हलवून घेऊयात. शेव घातल्यानंतर फक्त 1 मिनिटासाठीच गॅस ऑन ठेवला, त्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि ही शेवभाजी सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. शेवभाजी ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाल्ली जाते. आमच्याकडे तर ही शेवभाजी चपातीसोबतच खायला खूप आवडते. आता यावरती लिंबू पिळायचा आहे आणि गरमागरम शेवभाजी सर्व करायची आहे. या पद्धतीने बनवलेली शेवभाजी चवीला खरंच खूप छान लागते. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.